शेतकऱ्यांना मिळणार 596 कोटी रुपये, पिकांच्या नुकसानीपोटी मदतीचा निर्णय. राज्यात चालू वर्षी अवेळी पावसामुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीपोटी बाधित शेतकऱ्यांना 596 कोटी रुपयाची मदत देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. महसूल विभागाच्या यंत्रणेने केलेल्या सर्वेक्षणानुसार नाशिक विभागातील नुकसानीपोटी 108 कोटी 21 लाख रुपयाची मदत दिली जाईल. अमरावती विभागातील नुकसानीपोटी 382 कोटी रुपयाची मदत शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. नागपूर विभागातील 3,54,756 शेतकऱ्यांच्या 2,17,690 हेक्टरवरील शेतपिकांचे नुकसान झाले होते. त्यांना 100 कोटी रुपयाची भरपाई दिली जाणार आहे. 4 लाख शेतकऱ्यांची पीक विम्याकडे पाठ. 1 रुपयात पीक विमा योजनेचा गाजावाजा केल्यानंतरही यंदा मागील वर्षाच्या तुलनेत 4,97,000 शेतकऱ्यांनी पाठ फिरवली आहे. भंडारदरा धरण ओव्हरफ्लो, शेतकऱ्यांमध्ये आनंदोत्सव, फटाके फोडून जल्लोष. पश्चिम मध्य महाराष्ट्रासह कोकणात धोधो पाऊस बरसला. घाटमाथा मध्य महाराष्ट्र आणि कोकणात काही ठिकाणी रविवारी धोधो पाऊस बरसला. या भागातील 35 मंडळात 100 मिलीमीटरहून अधिक पाऊस झाला. गंगापूर धरणातून प्रथमच विसर्ग, गोदावरी दुथडी भरून 24 तासात नाशिकमधून जायकवाडीसाठी 1.75 TMC पाणी. मोठी कारवाई, भेसळयुक्त दूध निर्मितीसाठी वापरण्यात येणाऱ्या पावडरच्या 600 गोण्या जप्त. पूर परिस्थितीमुळे ऊसासह सोयाबीन, भुईमुग पिकाला मोठा फटका. पूरग्रस्तांना कोणतेही निकष न लावता मदत करा, राजू शेट्टींची मंत्री मुश्रीफांकडे मागणी. नांदेडला खरीपातील पीक पेराची नोंद सुरू. पात्र शेतकऱ्यांना विविध शेती विकासाच्या योजनेचे लाभ सुलभतेने मिळावे. पीक कर्ज, पीक विमा, नुकसान भरपाई, नैसर्गिक आपत्ती काळात सुयोग्य शासकीय मदत मिळण्यासाठी ई पीक पेरा नोंद करणे गरजेचे आहे.